अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange पाटील यांनी तेवीस डिसेंबर रोजी बीड येथे घेतलेल्या इशारा सभेत वीस जानेवारीपासून मुंबई येथील आझाद मैदानावर आमरण उपोषणास बसणार असल्याची घोषणा केली आहे. त्यांच्या या घोषणेनंतर सरकारसमोरील चिंता आणखी वाढली असून लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव मुंबईत दाखल होतील अशी शक्यता आहे. त्यामुळे राज्य सरकार वीस जानेवारीपर्यंत मराठा समाजास आरक्षण देण्याबाबत ठोस निर्णय घेणार का याकडे राज्याचे लक्ष लागले असतानाच याबाबत बोलताना पहा काय म्हणालेत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis.
जानेवारीपासून जरांगे पाटील मुंबईत उपोषणाचा इशारा देत आहेत, या दोघांची सांगड कशी घालू शकता?
मला असं वाटतं की सरकार अतिशय सकारात्मकतेनं काम करते आहे. विशेषतः माननीय मुख्यमंत्री महोदय हे स्वतः या संपूर्ण प्रकरणामध्ये लक्ष घालून आहेत आणि आज राज्य मागासवर्ग आयोगाने अतिशय वेगाने काम चालू केलेलं आहे. शिंदे समितीचा दुसरा अहवाल आलाय, तिसरा अहवाल देखील अपेक्षित आहे की ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निजामकालीन एंट्रीज या हैदराबादवरनं त्या ठिकाणी आम्ही प्राप्त करून घेतो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की राज्य सरकारची सकारात्मकता बघता अशा प्रकारचा निर्णय हा त्यांनी घेऊ नये आणि अशा प्रकारे निश्चितपणे राज्य सरकार योग्य काम करत आहे हे लक्षात आल्यानंतर कदाचित तसा निर्णय तो घेणार नाहीत. आम्ही पूर्ण शक्तीने या ठिकाणी हे सगळं कार्य करतो आहोत. कुठेही ओबीसी समाजाला त्रास होणार नाही, ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही याची संपूर्ण काळजी घेत मराठा समाजाच्या आरक्षणावर अत्यंत सकारात्मक कारवाई ही राज्य सरकारच्या वतीनं चालली आहे.
सर, वीस तारखेला sir वीस तारखेला त्यांचा सर
Sir Hindi में सर हिंदी में जानना चाहेंगे, राम मंदिर का।
मुंबई में आंदोलन करने वाले हैं, सरकार को सीधी चुनौती हुई है, जितने कि उन्होंने कहा तीन करोड़ लोग मुंबई में आने वाले हैं, ऐसे में कानून व्यवस्था का भी सवाल खड़ा होता है। आप क्या आह्वान करेंगे उनको, क्या वो रोक, रोकने का आह्वान करेंगे उनको?
देखिए, राज्य सरकार इस मामले में बहुत सकारात्मकता से काम कर रही है. जो राज्य पिछड़ा वर्ग आयोग है उसने बहुत तेजी से अपना कार्य शुरू किया है. एक बहुत एक्सटेंसिव सर्वे उसके माध्यम से हो रहा है. जो शिंदे कमेटी है उस कमेटी ने भी दो रिपोर्ट दिए और तीसरा रिपोर्ट हैदराबाद से सारे निजामकालीन डॉक्यूमेंट्स, दस्तावेज प्राप्त करके वो देने वाले हैं. तो मुझे लगता है कि इसकी डेडलाइन भी माननीय मुख्यमंत्री जी ने सेट कर दी है और फरवरी में हम लोग इसमें स्पेशल सेशन में ये आरक्षण का मसला सुलझाने वाले हैं, ये भी उन्होंने बहुत स्पष्ट रूप से कहा है. तो अभी एक डेडलाइन के हिसाब से ये सारा कार्य चल रहा है, इसलिए मुझे लगता है कि निश्चित रूप से हमारे कार्य को देखते हुए इस प्रकार का कोई उपोषण या इस प्रकार से इतने लोगों को यहाँ लाना ये नहीं होगा. हम लोग ये प्रयास करेंगे कि ये सारी जानकारी भी उन तक पहुंचे कि कितने तेजी के साथ राज्य सरकार कार्य कर रही है.